आज आपण उपासाची भाकरी मऊ लुसलुशीत कशी होते, ती राजगिऱ्याची भाजी कशी करणार आहे ही रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पहा, आपण आप आता ही राजगिऱ्याची भाजी अशी स्वच्छ तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. ह्याचा फक्त अशा प्रकारे पाला घ्यायचा आहे. तुम्ही हे पाहिजे तर कट करून सुद्धा घेऊ शकता किंवा ही डायरेक्ट घेऊ शकता. मी ही डायरेक्टच घेते कारण की मला अशीच आवडते. असा बारीक भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आपण, तो टाकायचा आहे त्यामध्ये. आणि हिरवी मिरचीचा ठेचा, पण ह्यामध्ये फक्त हिरवी मिरची वाप वापरलेली आहे आपण. लसूण जिरं, जर ज्याला जिरं चालत असेल उपासाला तर ते जिरं तुम्ही टाकू शकता, पण लसूण आपण टाकू शकत नाही कारण ते उपासाला चालत नाही. आता आपण ह्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जो आपण हिरव्या मिरचीचा ठेचा वाटून घेतला होता तो टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आता आपण ह्यामध्ये भाजी टाकून घेऊया, ही जी धुवून घेतली होती. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. दोन मिनटं ही भाजी अशीच ठेवायची, म्हणजे नाही का त्याला जरा ती शिजू द्यायची आहे थोडी, मग आपोआप ती व्यवस्थित होते. शेंगदाण्याचं कूट आपण नंतर टाकायचं, आत्ता लगेच नाही टाकायचं. हे पहा, तुम्ही बघू शकता आता भाजीला किती पाणी सुटलेलं आहे. आपण व्यवस्थित भाजी धुवून पूर्णपणे पाण्याने निथळून घेतली होती, त्यामुळे ह्याच्यामध्ये पाण्याचा एकही अंश नसताना सुद्धा ह्याला पाणी सुटते, त्यामुळे हे वाफेवरच ही शिजू द्यायची. आता आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया दोन चमचे. आता ही दोन मिनिटं आपण एकजीव करून घेऊया आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटं ही शिजवून घेऊया भाजी. ह्याच्यात जास्त काहीच टाकायची गरज नाहीये, फक्त हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि ही भाजी. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, अन्यथा तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हिरवी मिरची पण न वाटता तुम्ही कापून जरी टाकली, म्हणजे जर लहान मुलं खाणार असतील ही भाजी तुमच्याबरोबर, तर ती कापून जर तुम्ही मिरची टाकली तर ती मुलं व्यवस्थितपणे वरच्यावर काढू शकतात आणि तुम्ही खाऊ शकता, ती जास्त तिखट पण लागणार नाही त्यामुळे. तर आपण ही दोन ते पाच मिनिटं शिजून घेऊया, मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे.
आता आपण भाकर करून घेऊया. तर आता आपण हे पीठ बघा, साबुदाणे आणि वरी हे थोडीशी अशी तव्यावर थोडी गरम केली आहे, म्हणजे नॉर्मली भाजल्यासारखी, आणि ते दळून आणलेली आहे आणि त्याची आता आपण भाकर करणार आहोत. आपण हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये छोटी छोटी तुमची दोन भाकरी आरामात होऊ शकतात. आणि हे पीठ मळताना ना एक लक्षात घ्यायचं की तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा, कोमट पाणी, जेणेकरून तुमची भाकर तुम्ही म्हणाल तितके वेळ व्यवस्थित अशी मऊ चार ते पाच तास मऊ राहू शकते, कडक होणार नाही.
हे पहा, अशा प्रकारे आता आपण पीठ मळून घेतले. आता आपण याची भाकर करून घेऊया. जशी नॉर्मली भाकर तुम्ही करता ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, त्याप्रमाणे ही भाकर थापून घ्यायची आहे. पण हे पीठ जरा चिकट असल्यामुळे व्यवस्थित थापायची आहे भाकर. आता आपण ही तव्यात टाकून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे नॉर्मली. इथे भाकरीला सुद्धा वरतून तुम्ही गरमच पाणी लावायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे बिलकुल. अशा प्रकारे आता आपण ही आपली भाकर पलटी करून घेतली आहे. हे पहा, आता एक बाजू आपली व्यवस्थित शेकलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित ही भाकर शेकून घेऊया. अशा प्रकारे ही आपली पांढरी शुभ्र भाकर आता खाण्यासाठी एकदम व्यवस्थित तयार आहे. आता आपण ती काढून घेऊया. अशा प्रकारे आपली पटदिशी होणारी उपासाची ही राजगिऱ्याची भाजी आणि वरई आणि साबुदाण्याची पिठाची ही भाकर खाण्यासाठी तयार आहे.